ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव.
घृष्णेश्वराचं महात्म्य आज आपल्याला बघायचंय. मी सांगून आलेली आहे की महाराष्ट्राला हे सौभाग्य मिळालंय, बहुतांश ज्योतिर्लिंग ही महाराष्ट्रामध्येच आहेत. औंढ्या नागनाथ आहे, परळी वैद्यनाथ, त्याचबरोबर घृष्णेश्वराचं सुद्धा अद्भुत स्थान हे महाराष्ट्रामध्येच आहे. देवपर्वताच्या जवळ भरद्वाज गोत्रीय राहत होते, ज्यांचं नाव होतं सुधर्मा. सुष्ठू धर्माचं म्हणजे चांगल्या धर्माचं ते पालन करत होते, म्हणून त्यांचं नाव होतं सुधर्मा. आणि त्या सुधर्माजींना एक पत्नी होती जिचं नाव होतं सुदेहा. सुष्ठू देह जिचा आहे, पवित्र देह जिचा आहे, असं सुदेहा तिचं नाव होतं. दोघांचा संसार चालू होता. खूप काळ झाला, पण दोघांना संतती झाली नाही. जेव्हा त्यांना संतती झाली नाही, त्यांना दोघांनाही दुःख व्हायचं. पण स्त्री देह होता, मन चंचल होतं, मातृत्वासाठी मन आसुसलेलं होतं. तिनं आपल्या पतीला आग्रह केला की माझी एक धाकटी बहीण आहे, तिच्याबरोबर तुम्ही विवाह करा आणि तुम्हाला दोघांना संतती झाली तर मला अतिशय आनंद होईल. जेव्हा असं सांगितलं गेलं तेव्हा ते सुधर्मा बोलायला लागले, लक्षात घे, हे आत्ता जरी तुला योग्य वाटत असलं तरी जेव्हा तुझी बहीण तुझी सवत म्हणून तुझ्या घरी येईल तेव्हा तिच्यावर तुझं आत्ता आहे तसं प्रेम राहणार नाही. आणि कदाचित तिला जर पुत्र झाला तर तू तिच्यावर ईर्ष्या करायला लागशील, तिचा द्वेष करायला लागशील. पण सुदेहा सांगायला लागली, माझ्या बहिणीवर माझं अत्यंत प्रेम आहे, मी असं कधीही करणार नाही, मी तिची सगळी सेवा करेन आणि तिला पुत्र झाला तर मला अतिशय आनंद होईल. सुधर्मानी बरेच दिवस तिला समजावून सांगितलं, पण ऐकेल ती पत्नीच कसली. खरी पत्नी तीच असते जी कधीही नवऱ्याचं ऐकत नाही. माझं पटतंय तुम्हाला म्हणून तुम्ही मान हलवताय. मग आता सुदेहाने जेव्हा ते ऐकलं नाही, सुधर्माचा नाईलाज झाला आणि मग त्यांनी बहिणीबरोबर तिचा विवाह करायचं मान्य केलं. धाकट्या बहिणीचं नाव होतं घुष्मा. स्कंद पुराणानेही तेच म्हटलंय आणि शिवपुराणामध्येही तेच वर्णन केलंय. मग तिच्याशी विवाह झाला. विवाह झाल्यानंतर पहिले काही दिवस चांगले गेले. सुदेहा धाकट्या बहिणीची सगळी सेवा करायची, तिला काही हवं नको ते बघायची.
पण स्त्री सगळं सहन करू शकते, पण आपल्या पतीची वाटणी सहन करू शकत नाही. आता जेव्हा घुष्माजवळच सुधर्मा बसायला लागले, तिच्याशी बोलायला लागले, असं जेव्हा तिला दिसायला लागलं, मनामध्ये कुठंतरी दुःख निर्माण व्हायला लागलं आणि हळूहळू त्या दुःखाचं रूपांतरण द्वेषामध्ये झालं, ईर्ष्या निर्माण झाली. ती घुष्मा जी होती ती भगवान शंकराची भक्त होती. रोज पार्थिव शिवलिंग निर्माण करायची आणि पूजा झाल्यानंतर एका सरोवरामध्ये त्या शिवलिंगाला ती विसर्जित करायची. आणि असं करता करता त्या पुण्य प्रभावानं सुधर्माबरोबर घुष्माचा संसार चालू असताना त्यांना एक पुत्र झाला. पुत्र झाल्याबरोबर सुधर्माला खूप आनंद झाला, घुष्मालाही आनंद झाला. पुत्रही श्रेष्ठ होता, सर्वगुण संपन्न होता, गुणवंत होता आणि दोघांचंही त्या पुत्रावर खूप प्रेम निर्माण झालं. घुष्मानं ते बाळ घेतलं, आपल्या बहिणीच्या मांडीवर दिलं आणि सांगितलं, हा जसा माझा पुत्र आहे तसा तुझाही पुत्र आहे. पण अंतःकरण द्वेषानं भरलेलं असल्यानंतर चांगलं बोललं तरी ते वाकडंच वाटतं. तिला वाटलं आपल्याला पुत्र नाहीये म्हणून टोचणी देण्यासाठी ती म्हणते की हा जसा माझा पुत्र आहे तसा तुझा पुत्र आहे. मनामध्ये तिला अत्यंत द्वेष उत्पन्न झाला. द्वेषी माणसाला कोणत्याही प्रकारची विनम्रता आकर्षित करू शकत नाही, कारण त्याच्या मनामध्ये द्वेष भरलेला असतो. मग त्या सुदेहाला हळूहळू असं वाटायला लागलं की या घुष्माचे अश्रू जेव्हा मी पाहीन पुत्रवियोगामध्ये तेव्हाच माझ्या मनाला शांती मिळेल. बघा, हा विवाह सुद्धा हिच्याच मर्जीनं झालेला आहे. पुत्र व्हावा अशी हिचीच इच्छा होती आणि झाल्यावर मात्र परिस्थिती बदलली. पती सांगत होता तुला ईर्ष्या निर्माण होईल, पण हिनं ते ऐकलं नाही. आणि मग तो मुलगा हळूहळू मोठा झाला, तसा तसा तो द्वेष अधिक प्रबळ व्हायला लागला, ती ईर्ष्या अधिक प्रबळ व्हायला लागली. वर्णन असं आलंय की त्याचा विवाह ठरला, त्याचं लग्न ठरलं आणि त्याच्या लग्नामध्ये घुष्माचा आणि सुधर्माचा मोठा सत्कार झाला, आहेर माहेर झाले, मान मिळाला आणि पुत्रवधू घरामध्ये आली. जो मान घुष्माला मिळाला तो सुदेहाला मिळाला नाही, म्हणून तो द्वेष अधिकच तीव्र झाला. तिला असं वाटायला लागलं, मुलगा जर माझा असता तर आज जे घुष्माला मिळतंय ते सगळं मला मिळालं असतं, असं वाटायला लागलं.
आणि तो द्वेष इतका प्रबळ झाला की त्या सुदेहाने असं ठरवलं की या मुलाला आपण मारून टाकायचं. आणि तिनं त्याच्यासाठी सगळी तयारी करून ठेवली. नवीन लग्न झालेलं, पहिली रात्र दोघांची, आणि ती पत्नी जी आहे, पुत्रवधू जी आहे त्या मुलाची, ती झोपलेली आहे. तो पुत्र सुद्धा झोपलेला आहे. ही सुदेहा मध्यरात्रीच्या वेळी दोघांच्या कक्षामध्ये गेली आणि त्या मुलाचे तुकडे तुकडे केले, मारून टाकलं त्याला. त्याचे तुकडे केल्यानंतर ते सगळे तुकडे एकत्र भरले आणि जिथं ते सरोवर होतं, जिथं ही घुष्मा पार्थिव शिवलिंगाला समर्पित करत होती, विसर्जित करत होती, तिथं त्या देहाचे तुकडे नेऊन तिनं टाकले आणि येऊन झोपली. जेव्हा त्याच्या पत्नीनं सकाळी उठल्यानंतर पाहिलं की आपला पती तिथं दिसत नाही, सगळीकडे रक्त सांडलेलं आहे, तेव्हा ती आक्रोश करायला लागली. तिचा तो आक्रोश सुधर्मानी ऐकला आणि बघितलं, थोडे मांसाचे तुकडेही तिथं दिसत होते. हे नरमांस आहे, म्हणजेच आपल्या मुलाचे हे मांसाचे तुकडे, देहाचे तुकडे आहेत, हे त्याच्या लक्षात आलं आणि तोही आक्रोश करायला लागला. घुष्मा जी आहे ती पूजा करायला बसली होती. तो आक्रोश तिनं ऐकला आणि तो आक्रोश ऐकायला येऊ नये म्हणून मोठमोठ्यानं ती नामसंकीर्तन करायला लागली. सुधर्मा धावत धावत आले, घुष्माला हलवलं आणि सांगितलं, अगं तुझ्या मुलाचे शरीराचे तुकडे पडलेले आहेत म्हणे, मांसाचे तुकडे आम्ही बघितलेले आहेत, सगळीकडे रक्त सांडलेलं आहे. जेव्हा घुष्माला समजलं आपल्या मुलाच्या शरीराचे तुकडे तिथं पडलेले आहेत काही आणि रक्त सुद्धा तिथं सांडलेलं आहे, एक आई म्हणून तिच्या हृदयाला वेदना तर झाल्या असतील, पण मातृत्वापेक्षा सुद्धा एक भक्त म्हणून तिनं आपलं जीवन प्रदर्शित करायचं ठरवलं होतं. संसारापेक्षा सुद्धा भक्तीची किंमत तिच्या दृष्टीनं जास्त होती. तिनं भगवान शंकराला नमस्कार केला आणि भगवान शंकराला सांगितलं, पुत्रही तूच दिलास, त्याला मृत्यूही तूच दिलास, त्याच्या शरीराचे तुकडे सुद्धा तुझ्या संकल्पानच झालेले असतील, त्याचं काय करायचं हे तू बघणार आहेस. आता जे झालंय ते झालंय, त्याला मी बदलू शकत नाही, मग माझी शिवपूजा तरी मी अर्धी का सोडू? म्हणून तिनं शिवपूजा त्याही अवस्थेमध्ये संपूर्ण केली. काय घट्ट हृदय असेल बघा.
मग त्या घुष्मानं ती पूजा पूर्ण केली आणि आता ते पार्थिव शिवलिंग होतं ते विसर्जित करायला त्या सरोवरामध्ये आली. शिवनाम घेत होती. मुलगा गेला असं किंचितही मनाला वाटत नव्हतं. विसर्जित करण्यासाठी म्हणून ती सगळं पूजेचं साहित्य तिनं आणलं आणि त्या सरोवरापाशी ती आली. शिवलिंग समर्पित केलं, विसर्जित केलं, सरोवराला नमस्कार केला आणि शिवनाम घेत आता ती परत फिरली की काय झालंय हे बघू असं म्हणून ती परत फिरली. जेव्हा तिनं आपलं शरीर घराच्या दिशेनं चालवलं तेव्हा तिनं पाहिलं की रस्त्यामध्ये आपला पुत्र आहे तसा बसलेला आहे. आपल्या मुलाला तिनं पाहिलं, धावत गेली, विचारलं, अरे घरात तर सगळे म्हणतायत तुझ्या शरीराचे तुकडे झाले म्हणून, रक्त तुझं सांडलेलं आहे असे मला बातमी कळाली म्हणे. तेव्हा त्यानं सांगितलं, आई तुझे ऐकलंयस ते खरं आहे, मात्र सुदेहा मातेनं माझ्या शरीराचे तुकडे करून या सरोवरामध्ये ते टाकले. तू अनेक पार्थिव शिवलिंगांना याच्यामध्ये विसर्जित केलेलं असल्यामुळे आणि तुझी शिवभक्ती प्रबळ असल्यामुळे मला भगवान शंकरांनी पुनर्जीवित केलेलं आहे, म्हणून मला हा देह पुन्हा प्राप्त झालेला आहे. घुष्मानी भगवंताचे आभार मानले आणि सुधर्मा, घुष्मा आणि तो पुत्र आणि त्याची पुत्रवधू सगळेजण मिळून भगवंताचं नाम संकीर्तन करायला लागले. मानसशास्त्राच्या दृष्टीनं असं सांगितलं जातं की एखाद्यावर क्रोध आला आणि बोलणं बंद झालं तर तसं करू नये. रागावून का होईना पण त्याच्याशी थोडं थोडं बोलण्याचा प्रयत्न करावा. मग हळूहळू तो राग निघून जातो आणि राग निघून गेला, भांडण निघून गेलं की मन स्वच्छ होतं. ज्या सरोवरामध्ये, दिव्य सरोवरामध्ये अनेक पार्थिव शिवलिंगांना तिनं विसर्जित केलेलं होतं, त्या शिवलिंगामधून भगवान शंकर ज्योतिर्लिंग रूपानं प्रगट झाले. सगुण रूपामध्येही भगवंतांनी त्यांना दर्शन दिलं. भगवान क्रोधाविष्ट झालेले होते, हातामध्ये त्रिशूळ घेऊन परमात्मा बोलायला लागले, ज्या सुदेहानं तुझ्या मुलाच्या देहाचे तुकडे केले तिला मी मारून टाकेन. पण भक्त तो असतो जो अपकार करणाऱ्यावर सुद्धा उपकार करतो. कोणी त्रास दिला तरी सुद्धा त्याच्यावर शत्रुत्वाची भावना जो ठेवत नाही तोच हरिभक्त असतो. म्हणून त्या घुष्मानं सांगितलं, प्रभू तिनं जरी माझ्या मुलाला मारलं असलं तरी ती माझी बहीण आहे, याकरता तुम्ही तिच्या अपराधांची क्षमा करा आणि तिला सद्बुद्धी द्या. भगवंतांना तिचं ते बोलणं ऐकून आनंद झाला आणि मग सुदेहा सुद्धा लज्जित झाली. सुदेहानं घुष्मा आणि आपल्या पतीची आणि त्या मुलाची सुद्धा क्षमा मागितली.
मग भगवान शंकरांनी विचारलं घुष्माला की तुला काही वरदान हवं असेल तर माग. तेव्हा तिनं सांगितलं, प्रभू, याच स्थानावर, याच शिवालयामध्ये तुम्ही घृष्णेश्वर रूपानं राहावं. भगवंतांनी तथास्तु असं वरदान दिलं आणि त्या शिवालयामध्ये भगवान घृष्णेश्वर रूपानं राहिले, प्रगट झाले.
ॐ नमः पार्वती पतये, हर हर महादेव.